नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते ही स्टार प्रवाहाची मालिका प्रचंड गाजली. याच मालिकेतील गौरी म्हणजेच अभिनेत्री गौरी कुलकर्णी हिच्याबद्दल एक मोठी दुःखद बातमी समोर आली आहे. कारण गौरी कुलकर्णी हिचा मोठा अपघात झाला असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात गंभीर स्वरूपाचा होता, ज्यात गौरीच्या दुचाकी गाडीचा देखील नुकसान झालं आहे. गौरीच्या स्कूटीला एका बाईक स्वाराने समोरून येऊन धडक दिली, त्यामुळे गौरीच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. गौरीवर सध्या उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी तिला तीन आठवडे आराम करण्याचा सल्ला देखील दिला आहे. आई कुठे काय करते मालिकेतील गौरी आणि यश ही जोडी प्रेक्षकांची लाडकी जोडी होती. मात्र काहीच दिवसांपूर्वी या मालिकेने प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला. तब्बल पाच वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तर तुम्ही आई कुठे काय करते या मालिकेला मिस करताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.